लोकशाही आणि कायद्याच्या राज्यावरचा दृढ विश्वास हा भारत आणि ऑस्ट्रिया दरम्यानच्या संबंधाचा मजबूत पाया, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधानांच्या दौऱ्यादरम्यान दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत भारत ऑस्ट्रिया यांच्यात व्यापारविषयक बैठक, चाळीस कंपन्यांचे प्रमुख उद्योजक उपस्थित. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरती विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी या मागणीसाठी विधानसभेमध्ये सत्तारूढ सदस्य आक्रमक. गदारोळानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब. गदारोळामध्येच दोन्ही सभागृहामध्ये चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर. विनियोजन विधेयकालाही मिळाली मंजुरी. वरळी हिट अँड रन प्रकरणातला आरोपी मिहीर शहाला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी. वडील राजेश शहा शिवसेनेतून निलंबित. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एकशे पंचवीस कलमान्वये घटस्फोटित मुस्लिम महिलांनाही पतीकडून पोटगी मिळवण्याचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. मुंबई किनारी मार्गाच्या उत्तर मार्गिकेवरील हाजेली ते वरळी मार्गाचा टप्पा उद्यापासून नागरिकांसाठी होणार खुला, मुख्यमंत्र्यांची माहिती. पेडणे बोगद्यातून चिखल दूर केल्यानंतर कोकण रेल्वेवरची वाहतूक अखेर पुन्हा सुरू. मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. काँग्रेस नेते भूषण पाटील, सचिव अजिंक्य नाईक आणि विहंग सरनाईक निवडणुकीच्या आखाड्यात. आणि हरारे इथल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यामध्ये भारताचा झिम्बाब्वेवरती तेवीस धावांनी विजय.